बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्रीय मंत्री Narayan Rane ंनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली आहे. कुडाळ मतदारसंघाबाबत चर्चा करण्यासाठी राणे वर्षा बंगल्यावर पोहोचलेत. कुडाळ मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. मात्र निलेश राणे या मतदारसंघात जोरदार तयारी करतायत. यासाठी निलेश यांना शिवसेनेनं मदत करावी यासाठी राणे वर्षा बंगल्यावर आल्याची चर्चा आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहे. अक्षय, केंद्रीय मंत्री Narayan Rane आता वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली आहे, नेमकं काय कारण आहे?
दीपाली, आपण जर बघितलं तर सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीसंदर्भातल्या घडामोडींना वेग आलेला आहे आणि अशातच Narayan Rane यांची एकनाथ शिंदे यांच्यासोबतची भेट महत्त्वाची मानली जाते. जी शक्यता वर्तवली जाते आणि जी माहिती आपल्याला सूत्रांकडनं मिळते यानुसार कोकणातील दोन मतदारसंघावरती राणे यांचे दोन चिरंजीव उमेदवारीचा दावा करतायत. यातला कणकवली मतदारसंघातनं नितेश राणे हे उमेदवारी लढवणार आहे, तर कुडाळ मतदारसंघातनं निलेश राणे यांनी देखील जोरदार तयारी सुरू केलेली आहे. भाजपाच्या खात्यात असलेली कणकवलीची जागा ही स्वाभाविक आहे, नितेश राणे यांना त्या ठिकाणावरनं उमेदवारी मिळेल. मात्र निलेश राणे हे ज्या ठिकाणावरनं तयारी करतायत तर तो कुडाळ मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आलेला आहे आणि त्याचमुळं या मतदारसंघात निलेश राणे यांना ती उमेदवारी द्यावी किंवा निलेश राणे यांना त्या ठिकाणी शिवसेनेने मदत करावी यासाठी चर्चा करण्यासाठी Narayan Rane हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटीला आल्याची माहिती आहे. मात्र तुर्तास अधिकृतरित्या याबाबतची माहिती Narayan Rane यांच्याकडनं देण्यात आलेली नाही. दीपाली,
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.